घराबाहेर झोपलेल्या शेतकऱ्यावर बिबट्याचा हल्ला. वांग खोऱ्यातील वाल्मिक पठारावरील अतिदुर्गम अशा ताम्हिणी, तालुका पाटण येथे भरवस्तीत रात्री बारा वाजण्याच्या सुमारास कुत्र्याच्या वासाने डोंगरातून मानवी वस्तीत शिरलेल्या बिबट्याने शेडात झोपलेल्या वयोवृद्ध त्र्याहत्तर वर्षीय शेतकऱ्यावर हल्ला करत त्यांना जखमी केले. ही घटना वाल्मिकी पठार हादरून गेला असून सर्व गावात भीतीदायक वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, ताम्हिणी गावातील अतिशय गरीब परिस्थिती असलेले अप्पा रासू साळुंके, वय त्र्याहत्तर वर्षे, हे जेवण करून घरात शेडात झोपले होते. तेथे थोड्याच अंतरावर पाळीव जनावरे बांधली होती. रात्री बारा वाजण्याच्या सुमारास कुत्र्याच्या वासाने भुकेने व्याकुळ झालेला बिबट्या मानवी वस्तीत शिरला. साळुंके यांच्या शेडाजवळ येताच डोक्याने ढोसणे देऊन ताट्या वाट्याचा दरवाजा खटकन उघडला गेला. काळोख्यात पुढील काही दिसत नव्हते, पण सावध झालेली जनावरे अचानकपणे मोठे मोठ्याने हमरू लागली. त्यामुळे आप्पा साळुंके यांची झोप उडाली व त्यांनी जवळ असलेली इलेक्ट्रॉनिक बॅटरीचा प्रकाश समोर मारला असता त्यांना बिबट्या दिसला. परंतु डोळ्यावर प्रकाश पडताच बिबट्या त्या दिशेने झेप घेत आल आपल्या नखांनी साळुंके यांच्या डोक्यावर ओरबाडून काढून जखमी केले. साळुंके मोठ्या मोठ्याने ओरडू लागले. त्यांच्या ओरडण्याने आजूबाजूच्या लोकांना जाग येऊन झोपेतच पळत ते साळुंके यांच्या शेडाकडे आले. मोठमोठ्याने ओरडत असलेल्या लोकांचा आवाज बिबट्याने साळुंके यांना जखमी करत काळोखात धूम ठोकली. साळुंके हे जखमी झाले समजताच ताम्हिणी, तालुका पाटण गावचे सरपंच कैलास साळुंके यांनी त्वरित ढेबेवाडी फॉरेस्टमधील अमृत पनाळे यांना खबर दिली. घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ वाहनाने तामिनीला रवाना झाले. तेथे आप्पा यांची जखमी अवस्था पाहून त्यांना लगेच ढेबेवाडी ग्रामीण रुग्णालयात फोन करून त्यांना कल्पना दिली व त्याच वाहनाने परत येऊन साळुंकेंना भरती केले. डोक्याला दुखापत झाल्याने त्यांचे डोके पट्टी मारून गेल्याने रुग्णालयात सांगण्यात आले. त्यांच्यावर उपचार करून आज सकाळी त्यांना घरी सोडण्यात आले. डोंगरमाथ्यावर गवत जळून गेल्याने भुकेने व्याकुळ हिंस्त्र श्वापदे आता मानवी वस्तीकडे आपला मोर्चा वळवला आहे. त्यामुळे वाल्मिकी पठारावरील सर्व गावात भीतीदायक वातावरण निर्माण झाले आहे. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप माने, ढेबेवाडी.
कुठून बिबट्या आला जरा सांगा बघू.
बिबट्या दररोज येत ना आला हो.
इथनं?
हां.
लाईट होती का?
लाईट नव्हती.
मग तुम्ही काय केलं सा बिबट्या आल्यानंतर?
बिबट्या आल्यानंतर मी मला चावल लागली, मी उठून बसलो.
हां.
आणि एक बॅटरी मारली.
हां.
बॅटरी मारली की लगेच अंगावरती झाला.
हां, अंगावरती येऊन काय पंजा मारला तुम्हाला?
हां.
कुठं पंजा मारलाय?
डोक्यात मारलाय.
मग काय टाकं वगैरे पडले ते?
टाका नाही पडले.